जेव्हा तुम्हाला यू टर्न मारायचा असेल, यू टर्न यायच्या पन्नास शंभर मीटर आधी तुम्हाला इंडिकेटर लावायचा आहे. ब्रेक घ्या, क्लच दाबून मॅडम. इथून यू टर्न आहे आपला, ब्रेक घ्या, स्लो करा गाडी. व्हेरी गुड. थांबून घ्या मॅडम, थांबून घ्या, ट्रक खूप जोरात आहे. हे पाहू शकता यू टर्न कसा मारतोय आम्ही. इंडिकेटर लावलेला आहे, पहिला गिअर आहे मॅडम, हाफ क्लच तयार करा, स्टेअरिंग पूर्ण लॉक करा. डिवायडरच्या अर्धी गाडी पुढे गेल्यावर पूर्ण सडनली लॉक. पाहू शकता टोल प्लाझा. अशा प्रकारे आमचा यू टर्न बसतोय. गाडी सरळ झाली की स्टेअरिंग सरळ करा madam. Very good, very good, success. लक्षात आलं मित्रांनो, यू टर्न मारताना तुम्हाला गाडी स्लो करायची आहे, पन्नास शंभर मीटर आधी इंडिकेटर लावायचे आहे, पहिला गिअर आणि हाफ क्लचच्या हाफ क्लचद्वारे तुम्हाला यू टर्न मारायचा आहे. मित्रांनो, आपण हायवेवर गाडीचं ट्रेनिंग घेतोय, पाहू शकता. विदाऊट इंडिकेटर मिरर आपल्याला लेन चेंज करायची नाहीये, पांढऱ्या पट्ट्यांच्या बाहेर जायचं नाहीये आपल्याला. सातारा हायवेवर आहोत आपण. मॅडम मधलीच लेन असू द्या, रेस कंटिन्यू. राईटच्या आरशात लक्ष असू द्या. पाच ते दहा सेकंदाला एकदा आपल्याला आरशात बघायचं आहे. पाठीमागं कोण आजी माजी मंत्री येत आहेत बघत राहा. कोणी हॉर्न मारलं तर अचानक सरकू नका. अगदी ॲम्ब्युलन्सने जरी हॉर्न मारला एमर्जन्सी तरी तुम्हाला पटकन सरकायचं नाहीये. Without indicator mirror lane change करायचीच नाहीये. हायवेचे नियम स्ट्रिक्टली फॉलो करायचे आहेत, चुकेला माफी नाहीये हायवेला. हे पाहू शकता गाड्या सुसाट आहेत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हायवेबद्दल थोडी माहिती सांगितली होती, एक व्हिडिओ आहे त्यात जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. हा सातारा रोडचा व्हिडिओ आहे. स्पीड घ्या continue madam. Yes, very good. हे पाहू शकता गाड्यांचा वेग. आपण चौथ्या गिअरला आहोत, साधारण चाळीस ते साठच्या स्पीडनं रनिंग करतोय आपण. रेस कंटिन्यू, मधली लेन सोडू नका. ज्यावेळेस तुम्ही खूप सुसाट असाल त्यावेळेस तुमची नजर खूप लांबपर्यंत ठेवायची, साधारण दोनशे मीटर अंतरापर्यंत ठेवायची. समोर काय घटना घडते तुम्हाला अगोदरच अभ्यास करायचा आहे, अगोदरच कंट्रोल द्यायचे. टू व्हीलर चालवत असाल, एमर्जन्सीमध्ये कुणी आडवा आला तर आपण डायरेक्ट ब्रेक दाबून पाय टेकून थांबू शकतो. टू व्हीलरचं इंजिन शंभर दीडशे दोनशे सीसी असतं, त्याला काय ताबडतोब कंट्रोल लगेच मिळून जातो. बट फोर व्हीलर हजार बाराशे दीड दोन हजार सीसी इंजिन असतं, पॉवरफुल असतात, त्यामुळे त्या गाड्या कंट्रोल होत नाहीत. एमर्जन्सी ब्रेक मारल्यावर स्किड होण्याचे चान्सेस, पलटी होण्याचे चान्सेस, टायर फुटण्याचे चान्सेस. मॅडम राईट इंडिकेटर लावा. आपण आता या ट्रकला ओव्हरटेक करतोय, बघा मित्रांनो कसा करतोय. मॅडम रेस द्या जोरात, राईटला एक ट्रक आहे तुमच्या. Minus minus cancel, overtake cancel, brake घ्या. राईटचा हा ट्रक आपल्याला जाऊ देत नाहीये. हा पाहू शकता आम्ही ओव्हरटेक करणार होतो. रेस द्या मॅडम.
लावा राईट इंडिकेटर लावला. द्या रेस, आरशात लक्ष असू द्या. अगदी स्टेअरिंग मायनस मायनस कमी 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 वळवा राईटला. Very good, very good. Race double. अशा प्रकारे आम्ही मिडल लेन सोडून राईटच्या लेनमध्ये आलो आहोत. चेक करू शकता तुम्ही. माहितीकडे लक्ष असू द्या, हायवेची माहिती फार महत्वाची आहे. मॅडम आता राईटच्या पण लेनमध्ये प्रॉब्लेम आणि लेफ्टच्या पण लेनमध्ये प्रॉब्लेम आहे. रेस द्या, सोडा रेस. आता तुमच्या लेनमध्ये एक ट्रक खूप स्लो आहे, स्पीड लेनला आहोत आम्ही आणि एक ट्रक खूप स्लो चाललाय. लावा लेफ्ट इंडिकेटर. इंडिकेटर लावलेल्या दोन सेकंदानंतर सरकायचं, लगेच सरकायचं नाही, कारण इंडिकेटर लगेच, हां लगेच इंडिकेटर लोक करा सरळ. हे खूप वळवलं मॅडम तुम्ही, जाणवलं का तुम्हाला? जरासा स्टेअरिंगला असा झटका बसला. कसं जायचं तुम्हाला, वरून जायचं खालून जायचे?
कुठून नाही.
घ्या वरून. हायवे प्लस घाट ट्रेनिंग, जाऊ द्या. त्या रेस ज्यावेळेस तुम्ही लेन चेंज करत असाल, ओव्हरटेक करत असाल, त्यावेळेस तुम्हाला स्टेअरिंग खूप हळूहळू वळवायचं आहे, जोरात नाही, कारण हे पॉवर स्टेअरिंग आहे, ह्याला हिसका झटका मारलेला चालत नाही. नाही येत, डोंट वरी. थोडंसं कंट्रोलमध्ये या, कंट्रोल सुटतोय स्टेअरिंगचा मॅडम. रेस सोडा. गुड. द्या रेस कंटिन्यू. मधली लेन कंटिन्यू असू द्या. जर तुमची गाडी कंट्रोल होत नसेल, सुटला कंट्रोल स्टेअरिंगचा, की थोडा रेस सोडायचा आणि थोडा नाजूक ब्रेक घ्यायचा, light brake, no clutch, only brake घ्यायचा थोडा थोडा. बघ, नॉन स्टॉप कंटिन्यू रेस मारत बसायचं नाही. या गाड्यांचा वेग बघा, आम्हाला बऱ्याच गाड्या ओव्हरटेक करून जात आहेत. सध्या आम्ही कंट्रोल स्पीडमध्येच आहोत, जास्त गाडी पळवत नाही आम्ही. चाळीस साठ चाळीस साठनं जरी तुम्ही चौथ्या गिअरवर जरी तुम्ही गाडी चालवलात, एखाद्या गावाला जात असाल तरी खूप झालं. हे नवीन माणसासाठी, लर्निंग माणसासाठी मी सांगतोय. एक्सपर्ट काय तो पाचवा गिअर टाकून शंभर एकशे वीसच्या स्पीडनं जाऊ शकेल, पण लर्निंग माणसांनी मी सांगितलेल्या माहिती ती लक्षात ठेवा, त्या नियमाचं पालन करा. चाळीस साठच्या स्पीडनं तुम्ही आरामात जाऊ शकता. एक दोन तीन वेळा अनुभव घेत असाल हायवेचा तर. हे बघा गाड्यांचा वेग. टनल चालू होतोय. हा नवीन बोगदा आहे आपला, कात्रजचा जो जुना बोगदा म्हणतो त्याच्या शेजारी हा नवीन बोगदा आहे. पण टनल यायच्या आधी आपल्याला काय नियमाचं पालन करायचंय? टनल यायच्या आधी बिफोर हंड्रेड मीटर इंडिकेटर आपलं हेडलाईट ऑन करा.
केले.
केलात, व्हेरी गुड. हळू या, रेस सोडा जरा, मधली लेन ठेवा, ब्रेक घ्या जरा, लेफ्टला पण ट्रक आहे, ब्रेक घ्या, माघार घ्या, व्हेरी गुड. दोन्ही साईडनं आम्हाला दोन्ही गाड्यांनी दाबला आहे. अशा केसमध्ये आम्ही ब्रेक दाबून स्लो केली गाडी. मॅडम लक्षात ठेवा, महत्वाची माहिती आहे. हेडलाईट ऑन केलेली आहे आपण.
गिअर कमी करू का?
येस, चौथ्याला आहे आपण. काढा गिअर, तिसरा घ्या सरळ, व्हेरी गुड. तिसरा गिअर आमचा आलेला आहे. ब्लॅक गॉगल असेल काढून ठेवणे. प्रत्येक tunnel entry exit without race. Faint दिसायला लागतं, आता क्लिअर दिसायला लागलं बघा. पळू नका. लेफ्टचा आरसा बघा मॅडम. येस, द्या रेस द्या. आता ह्या ट्रकला ओव्हरटेक करतोय, खूप हेवी ट्रक आहे, लोड घेऊन जातोय खूप. बस मधली लेन सोडू नका मला विचारल्याशिवाय. व्हेरी गुड. हे अशा प्रकारे पाहू शकता.
हेडलाईट ऑन आहे. टनलमध्ये आम्ही गाडी चालवतोय. दीड किलोमीटरच्या आसपास हा टर्न आहे. साधारण एक हजार तीनशे पन्नास का चाळीस मीटर अशा आसपास टर्न टनल आहे दीड किलोमीटरच्या आसपास. हा नवीन बोगदा म्हणतात कात्रजचा. खूप छान आहे, एक्सपिरियन्स मस्त आहे या बोगद्यामधला. नक्की तुम्ही आलात तर या टनलमध्ये गाडी चालवा. सध्या माझं प्रायव्हेट गाडीवर ट्रेनिंग चालू आहे, ग्रँड I टेनवर. ड्रायव्हिंग स्कूलची गाडी नाही आहे. असा कॉन्फिडन्स तुम्हाला हवा असेल तर नक्कीच साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल, धायरीगाव, सिंहगड रोड, pune येथे तुम्ही या आणि तुमची बॅच बुक करा. ड्रायव्हिंग करायचं तुमचं अधुरं स्वप्न पूर्ण करा. Race continue madam. हा कॉन्फिडन्स फक्त आणि फक्त साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलमध्येच तुम्हाला मिळेल. अनुभवी इन्स्ट्रक्टर. त्या रेस द्या. Good, very good. सोडू नका ही लेन बरं का.
नाही.
येस, टनलमध्ये लाईट्स लाईट गेलेले आहेत काही कारणास्तव, त्यामुळे अंधार आहे, नाहीतर या टनलमध्ये लाईट चालू असतात. Race continue. Tunnel आपण एक्झिट करतोय, तुम्हाला समोर दिसत असेल एक्झिट. रेस सोडून द्या मॅडम, थोडा लाईट ब्रेक लागेल. एंट्री एक्झिट मी सांगितलं विदाऊट रेस, कारण माहीत नाही आत काय असतं, बाहेर जाताना काय असतं, काम चालू असतं, लेबर असतात, कधी कधी बॅरिकेड लावलेले असतात, पेंटिंगचं, रोडचं काहीतरी काम चालू असतं. त्यामुळे प्रत्येक tunnel entry exit without race point महत्वाचा आहे, नोट करा. Yes, race continue. हायवेचं ट्रेनिंग पाहू शकता तुम्ही. लाईट ब्रेक लागेल madam, only brake. Yes, race continue असू द्या, मधली लेन ठेवा. या हायवेवर तुम्हाला साठचं स्पीड लिमिट दिलेलं आहे मित्रांनो. जागोजागी कॅमेरे आहेत, पोलीस गाडी थांबलेली असते इथे. द्या रेस कंटिन्यू. रेस सोडून द्या. समोर एक कॅमेरा चालू आहे बघा. ब्रेक घ्या थोडा, स्पीड काउंट होतो आपला. समोर तुम्ही पाहू शकता. त्या रेस मी झूम करून दाखवतोय. ब्रेक घ्या, सॉरी ब्रेक घ्या थोडासा.
नाही होते, बंद आहे आपलं.
येस, ठीक आहे, चलो आलं.
आलं आलं.
त्या रेस फोर्टी सेवन दाखवला त्याने, अंदाजे थोडंसं पुढं मागं होऊन जाईल. द्या रेस द्या. येस, हा हायवे खूप डेंजर आहे. या हायवेला सतत काही ना काही होत असतं. नवले नवले आपला सातारा जो नवीन नवीन जो आहे हायवे, तो हायवे हा. रेस द्या, थोडासा लाईट ब्रेक लागेल मॅडम. येस, द्या स्पीड द्या, फुल कॉन्फिडन्स. असा कॉन्फिडन्स हवा असेल तर पुन्हा सांगतो, साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करा. असा कॉन्फिडन्स तुम्हाला इथेच भेटेल. सिंहगड सिंहगड रोडवरील सर्वात फेमस असं ड्रायव्हिंग स्कूल आहे साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल, सावित्री मंगल कार्यालयाच्या शेजारी. Five time eight one double nine double three या नंबरला कॉल करा आणि तुमची बॅच बुक करा. समोर पाहू शकता जांभूळवाडीचा ब्रिज आहे. ब्रिजवरून आम्ही ड्राईव्ह करतोय. खूप छान ब्रिज आहे, ब्रिज आहे हा. Enjoy madam. हे बघा, खूप मस्त ब्रिज आहे हा. द्या रेस कंटिन्यू. मधली लेन सोडायची नाही, काहीही हो. पाठीमागं किती हॉर्न देऊ द्या तुम्हाला, ज्याला घाई आहे तो राईट आणि लेफ्ट न जाईल. फोर व्हीलरचा नियम आहे, जो लेन पाळला तो टिकला, जो नागमोडी केला तो फेल गेला, उडला. थोडं स्पष्ट शब्दात बोलतो मॅडम, कंट्रोल सुटतोय, थोडा ब्रेक घ्या. टर्निंगला मी सांगितलंय थोडासा ब्रेक घ्यायचा, जास्त पळवायची नाही गाडी. वळण आला असेल तर फक्त स्ट्रेट रोडलाच ड्रायव्हर जास्त गाडी पळवतो, वळणाला जास्त ड्रायव्हर नाही पळवत गाडी, लक्षात ठेवा. त्या रेस. आणि त्यात आपण लर्निंग आहोत, त्यामुळे अजूनच आपल्याला काळजी घ्यायची की स्टेअरिंग नियंत्रण सुटता कामा नये. आपण न्यूज बघतो, हाय स्पीडमध्ये स्टेअरिंग जोरात वळवतात, स्टेअरिंगचा ताबा सुटला, नियंत्रण सुटलं म्हणून गाडी दरी डोंगरात कोसळली, ऍक्सिडेंट झाला, हे त्याच्यामुळेच होतात. हाय स्पीडमध्ये स्टेअरिंग कंट्रोल सुटतो, ताबा सुटतो, इकडे तिकडे वळवतात. एकतर पॉवर स्टेअरिंग आहे, साठचं स्पीड लिमिट दिले, वरती कॅमेरे आहेत, थोडंसं साठच्या आतच ठेवा स्पीड. हा पॉईंट गेला की रेस देऊ शकता. थोड्याच वेळात नवलेचा ब्रिज येईल. नवले ब्रिज म्हणजे तुम्हाला माहिती आहे, बरेचसे ऍक्सिडेंट प्रमाण इथं असतं, कारण उतार आहे. टनलमधून बाहेर पडला की इतका उतार आहे की गाड्या विदाऊट रेस पन्नास साठ सत्तरच्या स्पीडनं ऑटोमॅटिक रनिंग करायला लागतात. त्यामुळे तुम्ही कधी या हायवेवर आलात तर थोडीशी काळजी घ्या. मॅडम थोडासा ब्रेक लागेल, तुम्ही राईटला चाललात ट्रकमुळे, चुकीचं झालं थोडंसं, कंट्रोलमध्ये या, हळू घ्या मॅडम, रेस सोडा जरा.
मी सोडलाय.
येस, थोडा ब्रेक घ्या, मग गाडी पळते जरा, कंट्रोल सुटतोय मला जाणवते.
नाही नाही, चाळीस वरच आहे.
येस, हा स्टेअरिंग हलतंय, स्टेअरिंग स्थिर राहत नाहीये. येस, का राहत नाही माहित नाही, बघा चेक करा. स्टेअरिंग व्यवस्थित पकडा, समांतर नऊ आणि तीन मध्ये स्टेअरिंग पकडा. Yes, very good. आता का नाही कंट्रोलमध्ये? मला लगेच जाणवतं, तुम्हाला स्वतःला लगेच ओळखून घ्यायचं स्टेअरिंग सुटतंय का. जरा काही वाटलं की लगेच ब्रेक दाबून घ्यायचा, ब्रेक फार महत्वाचा रोल आहे, लक्षात ठेवा. द्या रेस द्या. इथून पुन्हा काळजी घ्या, खूप उतार आहे, गाड्या खूप सुसाट असतात, सारखे इथं प्रॉब्लेम्स होत असतात, माहित नाही इथं काय प्रॉब्लेम. साक्षात यम जे यमदेव इथं रिमोट घेऊन खुर्ची टाकून बसलेत गाड्या उडवायला, असा सीन आहे इथला. द्या रेस द्या, हळू रेस सोडा. येस, घ्या स्पीड घ्या, घ्या पुन्हा स्पीड लावा, राईट इंडिकेटर. समोर बघा शंभर मीटर अंतरावर एक ट्रक आहे गॅसचा. येस, सोडा रेस, कॅन्सल इंडी ओव्हरटेक कॅन्सल. येस, आता लावा इंडिकेटर. पाहू शकता ओव्हरटेक कसा करतोय आम्ही. सरका मायनस मायनस मॅडम.
गाडी.
येस, ती गेली की सरका, फुल चान्स आहे. हे बघा ट्रकला ओव्हरटेक करतोय आम्ही, अशा प्रकारे ट्रकला ओव्हरटेक केला. ओव्हरटेक केला म्हणजे आधी लेन चेंज केली आम्ही, आता ओव्हरटेक करणार. द्या रेस द्या. येस, कॅन्सल. आता ओव्हरटेक नाही होऊ शकत कारण समोर स्पीड कॅमेरा आहे. समोर मोठा कॅमेरा लावल्या कारणाने ताबडतोब आपला फोटो निघतो, इतका फ्लॅश निघतो की एकदम सुंदर असा आपला सेल्फी निघतो मित्रांनो या हायवेला. तुम्ही आलात तर कधी अनुभव घ्या.
ऐंशीवर आली गाडी.
हो, त्यामुळे काळजी घ्या, गाडी जास्त पळवू नका, कंट्रोलमध्ये राहा, वाहतुकीच्या नियमांचं पालन करा, जास्त स्पीड देऊ नका. साठ सत्तर साठ सत्तर खूप झाला स्पीड, पण बऱ्याच जणांना शंभर दीडशेच्या स्पीडने चालवायची सवय असते. माझं तर म्हणणं आहे ते चुकीचं आहे. कंट्रोलमध्ये राहा, सेफ राहा. तुम्हाला मी कॅमेरा दाखवतो समोर. हलका ब्रेक, व्हेरी गुड मॅडम. आपण थर्डला आहे, लक्ष असू द्या. हे पाहू शकता समोर कॅमेरा, मी तुम्हाला झूम करून दाखवतोय. हा कॅमेरा मस्त कॅमेरा आहे, एकदम अशी सुंदर अशी सेल्फी काढतो आपला. उतार आहे, रेस सोडून द्या मॅडम. येस, आता आमचा highway training संपेल. हा नवले ब्रिजच्या वरती आहोत आम्ही. आता वडगाव येईल. रेस द्या मॅडम. Yes, race continue. मधली लेन सोडायची नाही, पाठीमागं लक्ष असू द्या. पाच दहा सेकंदाला एक नजर आरशात, कंटिन्यू लक्ष द्या. खूप डेंजर हायवे आहे हा. हायवेवर खूप स्पीड असतात गाड्या, सारखं काही ना काही प्रॉब्लेम होत असतो. मॅडम आता आपल्याला लेफ्ट जायचं आहे, त्यामुळे लेफ्ट इंडिकेटर लावा, लेफ्ट मिरर चेक, आणि मग थोडं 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 अगदी मायनस मायनसमध्ये स्टेअरिंग सरका लेफ्टला. लेफ्टला आपण एक सर्व्हिस लेन एक्झिट आहे बघा पलीकडे हायवेला. रेस द्या हळूहळू. लेन चेंज करताना थोडा रेस द्यायचा जास्त, रेस सोडून चालणार नाही, नाहीतर पाठीमागची गाडी येते ना जवळ आपल्या, त्यामुळे थोडा थोडा रेस देत राहायचं. सरका माझ्याकडं. येस, अशा प्रकारे आम्ही लेन चेंज करत आहोत. मधल्या लेनमधून लेफ्टच्या लेनमध्ये आलो आणि वडगाव ही जवळजवळ आलेला आहे. आमचं highway training संपलेलं आहे. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये आणखी नवीन रोड घेऊन. तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.